Mission memory fairy. लेखक Aryaa Naik, अनुवाद योगेश शेजवलकर. भाग तीन. Help! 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 सारा त्या चिकट स्पायडरच्या नेटमधून सुटण्यासाठी धडपड करत जोरात ओरडली. कोणीतरी मदत करा प्लीज! मॅडी शक्य तितक्या जोरात ओरडला. भीतीमुळे ते चांगलेच घामाघूम झाले होते. पुढचा काही वेळ सारा आणि मॅडीनं त्या भयंकर मोठ्या स्पायडर नेटमधून सुटण्यासाठी भरपूर धडपड केली. सगळा जोर लावला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मदतीसाठी त्यांनी भरपूर आरडाओरडा केला, पण कुणीच आलं नाही. इथे मदतीसाठी आरडाओरडा करून काही उपयोग होणार नाही मॅडी, कारण आपण डीपेस्ट डार्केस्ट फॉरेस्टमध्ये अडकलो आहोत. हे असं जंगल आहे जिथे सगळे वाईट क्रीचर्स राहतात. ते आपल्याला का मदत करतील? असं म्हणून सारा रडायला लागली. सारा, मला खूप भीती वाटतेय. मॅडी, तू जेव्हा आपण परत घरी जाऊ असं म्हणाला होतास तेव्हाच मी तुझं ऐकायला पाहिजे होतं, पण मी मूर्खपणा केला. मलाही आता आईकडे जावंसं वाटतंय. मी मूर्खपणा केला हे वाक्य साराच्या तोंडून ऐकण्यासाठी मॅडीनं गेली अनेक वर्ष अक्षरशः आतुरतेनं वाट पाहिली होती. आज अगदी तसंच झालं होतं. पण मॅडी एन्जॉय करण्याच्या अवस्थेत नव्हता. त्याचं धडपड करणं आणि लाथा मारणं सुरूच होतं. सारा काय म्हणते याकडे त्याचं अजिबात लक्ष नव्हतं. अचानक तो रडायचा थांबला. त्याचे डोळे जेवढे मोठे होतील तितके मोठे झाले आणि भीतीनं त्याच्या सगळ्या हालचाली एका क्षणात थांबल्या. मॅडी काहीच हालचाल करत नाहीये हे साराच्या लक्षात आलं आणि तिनं काळजीनं त्याच्याकडे बघितलं. मॅडी कुठेतरी डोळे फाडून बघत होता. सारानं त्या दिशेला बघितलं आणि भीतीनं एक अस्पष्ट किंकाळी तिच्या तोंडून बाहेर पडली. एक डेंजर केसाळ स्पायडर त्यांच्यापासून अगदी थोड्या अंतरावरती उभा होता. त्याचा आकार त्यांच्या घरा इतका मोठा होता. तो रंगीबिरंगी होता आणि त्याच्या अंगावरचे
Sample complete. Ready to continue?